हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची, पवित्र अशा दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या पहिल्या माळीच्या आपल्या सगळ्या ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सगळ्याच ताईंची आपली तयारी चाललेली आहे, सगळ्याच ताईंची तयारी चाललेली असेल घट बसवण्याची, म्हणजे अंबाबाईला बसवण्याची. तर नवरात्र हा एक म्हणजे पवित्र हे आहे पहा, महिन्यातला दहा दिवस एकदम छान असे पवित्ररित्या नॉनव्हेज खाणारे नॉनव्हेज खात नाहीत, व्हेज. त्याच्या अगोदर आपण नवरात्रीमध्ये सगळे घराची आवराआवर करतो, अगदी घरातला एक छोटासा कपडा ना कपडा धुवून काढतो. बाकी दुसरे कुठलेही सण असले तर नाही, पण अंबाबाईचं हे जे नवरात्रीचे दिवस असतात ना ते इतके कडक असतात की कट्टर ड्रिंक करणारे लोकंसुद्धा ह्या दिवसात बिना चपलेचे चालतात. म्हणजे त्याला एक श्रद्धा, भाव, भक्ती म्हणतात. नाहीतर जो रोज जे पहा ड्रिंक करून इकडे तिकडे फिरतात ते सुद्धा नवरात्रात खूप याने सगळं काही पाळतात, काटेकोरपणाने सगळं काही सोडून अंबाबाईच्या भक्तीमध्ये विलीन होऊन विना चपलाचं सुद्धा व्रत पकडलं जातं. म्हणजे घराघरात असा एक हा सण आहे नवरात्रीचा की घराघरामध्ये प्रत्येकाला उपवास असतो. बाकी एरवी दुसरं काही असलं पण गणपती आणि नवरात्र आपल्या महाराष्ट्रात तरी खूप मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जातात. जितकं गणपती आणि नवरात्रीला महत्त्व आहे तितकं मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या सणांना असेल म्हणून, कारण सगळ्या सणांना महत्त्व आहे ऑफकोर्स, पण आपण गणपती आणि नवरात्रीची जितकी जोमाने तयारी करतो अगोदर, सगळीकडं चौका चौकांमध्ये सगळं घराबाहेर कुठं पडलं तरी एक सण आहे असं वाटतं गणपतीमध्ये आणि नवरात्रीमध्ये. आणि बाकी काय सण एक दिवसाचे असतात, त्याच्यामुळं कुठंतरी त्याच्यामध्ये एवढं एन्जॉयमेंट भेटत नाही तेवढं गणपतीमध्ये आणि नवरात्रात मिळते. आता गणपतीमध्ये पण लोकं रात्रभर झोपत नाहीत, सगळीकडे मस्त रस्त्यावरती छान अशा आरस वगैरे. आणि नवरात्रातही तेच रात्रभर लोकं पायी. आता केडगावची जी देवी आहे आपल्या इथली, तिथं पण कितीतरी जण जण रोजचं पहाटे पायी जातात अडीच तीन. आता मला आठवतं आम्ही लहान असताना दोनला अडीचला उठायचो. आमच्या आजूबाजूच्या म्हणजे गल्लीतल्या ज्या पण लेडीज होत्या सगळ्याजणी दोन अडीचला उठणार, मग आंघोळ वगैरे करून सगळ्याजणी तीन साडेतीनला पहाटच रोजचं आम्ही जवळजवळ
पंधरा सोळा किलोमीटर देवी असन पायी पायी जायचं सगळं अंधारामध्ये, इतकं छान वाटायचं. आणि एरवी आपण थोडंसं रात्री बाहेर निघायचं म्हणलं की घाबरतो, पण त्यावेळेस भीती वगैरे काहीच नव्हती.
संध्याकाळी सांगून ठेवायचं आईला चुलतीला, मला उठव बरं का, नाही तर तुम्ही निघून जाताना लेडीज लेडीज आम्हाला पण यायचंय. असं मागं लागून आम्ही लहानपणी दर्शनासाठी कितीही सकाळी लवकर शाळेत जायचं असो, सात वाजेपर्यंत आम्ही रिटर्न यायचो, साडेसहा सात वाजेपर्यंत रिटर्न यायचं आणि मग शाळेमध्ये जायचं. पण नऊ दिवस अक्षरशः दसऱ्याच्या दिवसापर्यंत पायी देवीला रेणुका मातेच्या मंदिरात जायचंच. इतके पाय दमायचे, पण तरी सुद्धा एक ती हौस असती माणसाला. लहानपणीचे दिवस आठवतात असं नवरात्रीमध्ये आलं तर. आमच्या इथनं पण एका वर्षी आम्ही थेट इथनं भोयरे पठारमधनं केडगावपर्यंत स्वाती आणि मी चालत गेलो होतो. आमच्याबरोबर सुनीताताई, अजून बऱ्याच दोन तीन आमच्या सासा वगैरे होत्या. आम्ही दोघी जणी चालत पायी गेलो होतो. स्वाती दोन वर्ष गेली ती आणि मी एक वर्ष, म्हणजे जवळजवळ तो पस्तीस ते चाळीस किलोमीटरचा प्रवास I think पायी पायीचा होत असेल. पण आम्ही एका वर्षी गेलो होतो. मी एका वर्षी गेलते आणि स्वाती दोन वर्ष, त्याच्यानंतर परत नाही गेलो, कारण एवढं पायी चालायचं कंटिन्यू म्हणल्याच्या नंतर पण भरपूर त्रास होतो. पण चला, एक भक्ती मनामध्ये असली की होऊन जातं. छान अशी मस्त शेतामधनं माती आणली पहा, जिथं म्हणजे पायंदळी जी माती येत नाही, शेतातल्या कडेची बांधाची माती आणली मी जाऊन. आता इतका पाऊस चालू आहे कंटिन्यू, मुलांना पण मधनं आधनं सुट्ट्या दिल्या जात आहेत. त्या पावसाने पार नको नको केली. पाऊस जितका हवा हवासा वाटतो ना तितका आता नको नको सुद्धा वाटायला लागलेला आहे. सग म्हणजे असं कपडे पण वाळू द्यायना, सगळं ओलंच, म्हणजे अशी चिडचिड व्हायला लागली आता त्या पावसाची, कारण कंटिन्युअसलीच चालू आहे. असा एकदाच मस्त येऊन धडाकेबाज पाणी पाणी करून जर उघडला ना, ऊन पडलं ना की काही नाही वाटत. पण कंटिन्यू रात्रंदिवस झिम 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 चालूच आहे, किचकिच किचकिच सगळीकडं ओलं. पण चला आता जसं की बाकीच्या ऋतूंची पण आपल्याला गरज आहे तशी पावसाची सुद्धा गरज आहेच. पण कंटिन्यू असल्याच्या नंतर चिडचिड होती मग आपलीच, आमची तर फार हो राहिली, कारण त्या पावसामुळे सगळे प्राणी पण आमचे जे आहेत जंगल विलामधले चंदन, कस्तुरी, स्वीटी, चिंटू सगळे पोर्चमध्ये येऊन बसतात. मग ते सकाळ सकाळ पोर्च खराब झालेलं असतं, ते धुवून घ्यायचं. मग ते थोडं सकाळचंच एक वातावरण सकाळ सकाळच्यामध्येच थोडंसं असं वेगळं घाण काही पाहिलं की दिवसभर सगळा माणसाचा चिडचिडीमध्येच जातो. ऊन असल्याच्या नंतर काही वाटत नाही, पण पावसाळ्याच्या दिवसात कुठं काय असं थोडंसं हे झालं की खूप हे होतं. तर चला, घट बसवायची इथं तयारी चाललेली आहे. आज थोडंसं ध्रुवला बरं वाटत नाही म्हणून स्वाती थोडंसं त्याच्यापाशी त्याला झोपी लावते. म्हटलं मी तोपर्यंत बसून घेते सगळ्या घटाचं हे काय असेल ते करते. त्याला थोडंसं औषध देऊन जवळ झोपलं म्हणजे मुलं झोपतात, नाही तर मग औषध देऊन बाहेरच्या वातावरणामध्ये वातावरणात फिरलं की मग सगळं हेच होऊन जातं. आता दुसरी एक गोष्ट, जसं की काल आपण शॉर्ट व्हिडिओ सोडला होता घट स्थापनेचा, तर बऱ्याच ताई म्हणल्या की देव झोपू नका, उभे करा. कुणी म्हणतंय की देव झोपवतात आमच्याकडे, उभे नाही करत. कुणी म्हटलं की घरात कुणी वारल्याच्या नंतर घट बसवतच नाही. कुणी म्हटलं तुम्ही नारळ ठेवला नाही, तुमची पद्धत थोडीशी हे आहे. पण आता काय आहे माहिती आहे का ताईंनो, देव आता आम्ही जसं की आमच्या अक्का पण बसवत होत्या ना, तर त्या पण झोपवायच्याच, उभे नव्हत्या करत. पण बऱ्याच ताई म्हणल्या मला, नंतर मम्मी पण म्हणली, कारण आम्ही मागच्या वर्षी पण असेच केले होते. तर मग म्हटलं चला सगळे म्हणतायत तर मग देव मी काय केलं परत उठवून ठेवले.
उठून ठेवल्याच्या नंतर परत काही जण म्हणायला लागले की नाही आमच्या इकडं झोपवतात. आता म्हणलं बाई करावाच काय नेमकं, कारण अक्कांना पण आपण आम्ही जसं पाहिलं अक्कांना घट बसवताना आमच्या, तसं अक्कांना पण आम्ही झोपवतानाच पाहिलं होतं. त्याच्यानंतर आमच्या इथं पण बरेचसे जण कुणी झोपवतात कुणी उभे करतात. नेमकं त्याच्या मागचं मला लॉजिकच आत्तापर्यंत कळालं नाही की झोपवण्याच्या मागचं का. आता बऱ्याच ताई म्हणलं की उभे करतात झोपवत नाही, ते तपावर वगैरे बसतात, असं काय काय कमेंट बॉक्समध्ये होतं. पण आता याच्या रिलेटेड मम्मीला विचारलं तर ती पण म्हणली की झोपवत नाहीत, उभेच करायचे. मग आता अर्धे म्हणतात झोपवत नाही, अर्धे म्हणतात उ म्हणजे झोपवायचे खाली, तर काहीच समजेना मला. पण फायनली मी परत पुन्हा उभे करून ठेवले घाटाच्या तिथंच साईडला. म्हटलं चला काय असेल ती भोळी भक्ती देवचट समजून घेईन, आता आपण काय करणार आहे त्या गोष्टीला. भरपूर असा पाऊस चाललाय पहा, आतमध्ये घट बसवायची तयारी चाललेली आहे आणि बाहेर पाऊस काय उघड द्यायना, कंटिन्युअसली पाऊस चाललेला आहे. पावसाने पार म्हणजे मुलांच्या शाळा, रुद्राचे ध्रुवाचे तर पेपर पण पुढे ढकलले गेले, पेपर पण होणार नाहीत आता पाऊस कधी येतात, कारण लहान लहान मुलं आहेत. अशा वातावरण बाहेर वातावरणामध्ये बाहेर गेले की त्यांना सर्दी खोकला ताप हे प्रकार बऱ्याच मुलांना व्हायला लागले असतील. त्याच्यामुळे मग शाळेला पण सुट्टी दिली. आता आजची पण सुट्टीच आहे शाळेला, का आजची म्हणजे हा व्हिडिओ आज येतोय तर आज सुट्टी आहे. आता इथून पुढचं पण काही सांगताच येत नाही, कारण रोजच येतंय काही ना काही की पुढील चार तासात हे होणार, पुढील चार तासात ते होणार, वादळ विजा कडकडाट, विडा विजा कडकडाट तर नाही, पाऊस एकदम स्थिर चालू आहे, स्टेबल, असा काही खूप जास्त पण नाही की वाहूनच नेलंय पार नाही, छान पद्धतीने चाललंय. म्हणजे काय म्हणतात ना की नाश होत नाहीये, कुठं हानी होत नाहीये पावसाची, कंटिन्यू जरी चाललेला असला तर अशी नैसर्गिक हानी म्हणा किंवा मग येणाऱ्या गाड्यांची, असं कुठल्याही प्रकारची हानी होत नाहीये, ती महत्त्वाची गोष्ट आहे. पाऊस येऊ द्या पण हानी नाही झाली पाहिजे निसर्गाची सुद्धा आणि बाकी सगळ्याच गोष्टींची सुद्धा. तर पहा परत पुन्हा मी इथं देव उभे करून ठेवलेत. म्हटलं आता पाहू व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बऱ्याच त्या आज सजेशन देतील की काय नेमकं उभे करावे की झोपवावे, त्याच्या मागचं काय आहे की म्हणजे उभे करण्यामागचं काय, त्याच्या पाठीमागं काय हे आहे आणि झोपवण्याच्या पाठीमागं पण काय आहे ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. म्हणजे योग्य कसं माणसाला डिसिजन घेता येईल. आता बरेचसे व्हिडिओ पण काल मी यूट्यूबवर पाहिले तर ते पण कुणी झोपवलेत कुणी उभे केलेत, म्हणजे समजूच नाही राहिले की नेमकं काय करायचे. पण चला आता भोळी भक्ती देवाची, छान असा इथं पहा घट बसून झालेला आहे मस्त आपला, मस्त छान असं थोडंसं फुलांनी डेकोरेशन केलं, इतकं फ्रेश वाटतंय घरामध्ये मस्त अगदी. छान अशा अंबाबाईचे गाणे लावून दिलेले आहेत टी व्हीला आणि एक एनर्जी पॉझिटिव्ह मनामध्ये, पॉझिटिव्हिटी मनामध्ये आलेली आहे. आता खाली पण पानं बांधतात, कुणी कुणी म्हणले घटात नारळ नाही ठेवला, तर नारळाचा इकडं कळस आम्ही उभा करतो, याच्यामध्ये नारळ नाही ठेवत पहिल्यापासून, याच्यामध्ये जी माळ असते घटामध्ये ती माळच आम्ही ठेवतो. बाकीचं मुखवटा बांधलेला आहे, त्याच्या पाठीमागे हिरवा नारळ आहे, त्या नारळाला मुखवटा बांधून ठेवून दिलेला आहे. पहा छान असं धूप दीप अगरबत्ती सुगंधाने छान असं घर एकदम फ्रेश झालेलं आहे. पहा गणपती बाप्पांचं जे डेकोरेशनचं होतं ना ते तेच थोडंसं पॅक करून छोटंसं आहे. तर ते मग आता दरवर्षी कु दरवेळेस कुठली पण पूजा असली की कामं येणार आहे आता आपल्याला, म्हणून ते वरतीच ठेवलं. आम्ही स्टोअरमध्ये काही घेऊन गेलो नाही. म्हटलं कधी पण पटकन पॅक करून ठेवलेलं असलं की मग छोट्या मोठ्या पूजा मांडायला आम्हाला कामं येईल, त्यामुळे मग वरतीच ठेवलं. बाकीचं सगळं गौरींचं सामान पॅक करून ठेवून दिलेलं आहे साईडला. तर छान असं मस्त पहा डेकोशन डेकोरेशन सहित मस्त असं मनाला फ्रेश करणारा छोटासा देखावा इथं तयार केलेला आहे, जो की आता ज्यावेळेस याच्यामध्ये धान येईन त्यावेळेस ते खूप मस्त दिसणार आहे. धान विकत आणलं होतं काही आणि काही घरातलं पण आम्ही मिक्स केलं त्याच्यामध्ये बरंचसं, कारण घरातलं मिक्स करावं लागतं जरी पण आपण विकत आणलं तरी. आता नवरात्र आहे तोपर्यंतच ना धूपची शॉपिंग झालीच पाहिजे, कारण धूप संपत आले, दोन तीन क्वालिटीचंच राहिले, बाकी संपत आलेलं आहे. तर एखाद्या वेळेस जाऊन कुठल्या कुठल्या आम्ही यू धूपच्या वेगळे वेगळे ब्रँड यूज करतो ते नक्कीच दाखवू. इथं टी व्हीला गाणी लावून दिलेत आणि आमच्या ध्रुवचं पहा काय चाललेलं आहे. ते खेळ खेळण्यामधलं ते जे कॉम्पिटिशनमध्ये जो पॅनचं बनवलं होतं ना ड्रॉइंग, ते घेऊन वाजवायचा थोडासा छोटासा प्रयत्न त्याचा चाललेला आहे. लहान मुलांच्या कधी काय डोक्यात येईन ते सांगता येत नाही. समोर मस्त टी व्हीला गाणे लावलेत आणि त्याचं काय कुठं वाजतं. आता ह्याच्यातला ना वाजणारा पियानो पण होता बरं का, पण मुलांनी तोडून टाकला तो. रुद्रला एका बड्डेला गिफ्ट आला होता, पण कसले मुलं टिकवतात का, टिकवत नाहीत अजिबात. खेळतात खेळतात एक दोन दिवस कुठं पडले, कुठं त्याचं सेल, कुठं त्याचे चार्जर. खूप छान होता तो, एकदम मस्त वाजत होता, मोठ्या साईजमध्ये खूप छान होता. उडीसाला असताना त्याला गिफ्ट आलं होतं, घरी आल्याच म्हणजे त्यांनी तो टिकवला वाजवायचा कधी मधी, पण घरी आल्याच्या नंतर मग दोघांच्या भांडणामध्ये हे ते त्यांचं तुटून गेला तो. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.